या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC Solapur. प्रभाग क्रमांक 9 मधील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मेघना तेमूल, शेखर इगे, पूजा वाडेकर, कादंबरी मंजली यांच्या प्रचारार्थ कर्णिकनगर येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान यावेळी कर्णिकनगर, एकतानगर भागातील B2चा प्रश्न सोडवण्याची मागणी नागरिकांनी केली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी थेट महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना फोन केला आणि त्यांनी लवकरच हा प्रश्न सोडवू असे आश्वासन दिले.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग 9 मध्ये आमची सभा चालू आहे. पालकमंत्री महोदय आहेत. एकतानगर, पद्मानगर आणि कर्णिकनगर अशा 3-4 सोसायट्यांचा साहेब B2चा विषय आहे. सरकारी सोसायटी आहेत, अनेक वर्ष राहत आहेत, 30-35 वर्ष झालं विषय मार्गी लागत नाहीये. तुम्ही लक्ष घातलं तर हा विषय मार्गी लागेल साहेब.
कुठल्या कुठल्या नगर आहे?
एकतानगर, कर्णिक नगर सोसायटी आहे. रिटायर्ड लोक आहेत सगळे, जवळपास 1900.
दोन नगर आहे का तीन नगर आहे?
दोन आहेत सर, इकडचे ह्या प्रभागातले दोन नगर आहेत तिकडून.
एकता नगर आणि कर्णिक नगर. दुसऱ्या प्रभागाचं किती आहे?
हा,
दुसऱ्या प्रभागाचं काही नगर आहे का?
ना, तिकडच्या कामगारांच्या चाळीतल्या आहेत त्या 13 चाळी आहेत आणि स्वातंत्र्य सैनिक नगर म्हणून इथंच. हा,
द्या माईक मध्ये द्या.
हो साहेब, आहे, माईक चालू आहे, स्पीकर चालू आहे साहेब.
या ठिकाणी उपस्थित आपले पालकमंत्री जयकुमार गोरेजी, आपले आमदार देवेंद्र कोठेजी, या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व मान्यवर, उपस्थित बंधू भगिनी, खरं तर माननीय देवेंद्र कोठेजींनी विधिमंडळामध्ये 2-3दा हा विषय मांडला आणि कर्णिक नगर, एकता नगर आणि दुसऱ्याही प्रभागातल्या जमिनी ज्या B2 मध्ये आहेत त्या B2 मधल्या जमिनी फ्री होल्ड करून आपल्या तिथे राहणाऱ्या जनतेच्या नावाने, नागरिकांच्या नावाने करून देणे हा विषय सरकारकडे आहे. मी राज्याचा महसूल मंत्री म्हणून आपल्याला वचन देतो की मी मंत्रिमंडळासमोर जाऊन या सर्व जमिनी तिथल्या नागरिकाच्या नावाने करून देण्याची योजना तयार करीन आणि आपल्या सर्व जमिनी फ्री होल्ड करून आपल्या नावाने करून देण्याची योजना मी तातडीने करतो आहे. आपण सर्वांना मी आश्वस्त करतो की देवेंद्र कोठेजी यांच्या पुढाकाराने या जमिनी आपल्या नावाने होतील, फ्री होल्ड होतील. तिकडे दुसरे जे कामगार त्या चाळी आहेत त्याही फ्री होल्ड होतील. जसं आम्ही वर्ध्यामध्ये रामनगर केलं, परवा राजुरा केलं, त्याचप्रमाणे सोलापूरमध्ये सुद्धा या संपूर्ण जमिनी आपल्या नावाने करून देण्याची कारवाई राज्याचा महसूल मंत्री म्हणून मी करेल, एवढंच आश्वस्त मी आपल्याला करतो. आपलं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार आपल्या सर्वांना न्याय देईल आणि आपल्या जमिनीचा प्रश्न सोडवून देण्याची जबाबदारी ही माझी आहे. आपण सर्वांनी कमळ चिन्हाला मतदान करून सर्वांना विजयी करावं अशी विनंती मी आपल्याला करतो.
निवडून देण्याचं काम तुम्ही करा, आम्ही सगळेजण तुमच्या सेवेत कुठं कमी पडणार नाही हा शब्द या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो. कमळ चिन्हासमोरचं बटन आपण सगळ्यांनी दाबून या सगळ्यांना महापालिकेमध्ये पाठवायची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. आम्ही बाकी सगळी जबाबदारी आम्ही घेऊ.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.